चलो सांगली, चलो सांगली, चलो सांगली. बांधकाम कामगारांच्या पात्र मुलांना नोकरीत प्राधान्य देण्यासाठी, लाभाच्या सर्व योजना सुरळीत चालू ठेवण्यासाठी, रिन्यू अर्ज नवीन नोंदणीतील दिरंगाईबाबत मंडळातील होत असलेल्या असंविधानिक निर्णयाविरोधात व इतर मागण्यांसाठी सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उद्योग भवन सांगली येथील सहाय्यक कामगार कार्यालयास टाळे ठोक आंदोलन करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीनं करण्यात येत आहे.